नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा सोनकाटे. तुळजापूर विधानसभेतील जनतेचा कौल मी मनापासून स्वीकार करते आणि माझ्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस कष्ट घेतले त्यांच्यासमोर आभार मानायला माझ्याकडे शब्द नाहीत. मी कित्येक वर्ष झालं चळवळीमध्ये काम करते आणि फक्त 3 वर्षापूर्वी MDS pass out झालेली मुलगी मला जनतेने भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, हजारोंच्या रॅल्या मतदारसंघामधून निघाल्या. हे सगळं पाहून मी भारावून गेली आहे. मला सांगायचंय की सीआयडीच्या रिपोर्टनुसार तुळजापूर वंचित बहुजन आघाडी सर्वेनुसार विजयाच्या वाटेने वाटचाल करत असताना आणि तसेच मीडियाचा रिपोर्ट आणि भारतीय जनता पार्टीचा सुद्धा इंटरनल सर्वे हाच सांगत होता की राणा पाटील आणि माझी नेक टू नेक अशी लढत आहे. असं असताना जनतेचं मन वळवण्यासाठी तुम्ही 150 खोक्यांचा वर्षाव केलात प्रस्थापितांनी. ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची, ह्या ओबीसीच्या वाघिणीची आणि धनगराच्या वाघिणीची ही ताकद आहे. 150 खोके वाटून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जिंकलात, तर तसं नाही. तुमची गाठ माझ्याशी आहे. मतदारसंघामध्ये मी कायम लढत राहणार, प्रस्थापितांच्या विरोधात मी कायम लढत राहणार. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही लढण्यासाठी उद्यापासूनच सज्ज झालेलो आहोत. बूथ बांधणी असेल, शाखा प्रमुखाची बांधणी असेल, हे सगळं उद्यापासूनच येत्या निवडणुकीसाठी, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आम्ही तयारीला लागलेलो आहोत. आणि मला कार्यकर्त्यांना सांगायचंय की तुमच्या सुखदुःखात मी नेहमी इथे अवेलेबल असेल आणि आजवर तुम्ही ताईसाठी पळाला, आता ताई इथून पुढे तुमच्यासाठी काम करेल. जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी. धन्यवाद.